त्यांच्यासमोर काय संकट येईल ह्या?
अमेरिकेचा कायदा काय सांगतो, दीडशे वर्षापूर्वीचा कायदा आहे हा जवळजवळ.
हं. हं.
तो असं सांगतो की अमेरिकेत असलेल्या कुणालाही, म्हणजे अमेरिकेचे नागरिक असल्या किंवा नसलेल्या पण कुणालाही मूल झालं तर जे ज्याचा जन्म अमेरिकेत झाला आहे त्याला अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल.
हं. हो.
आता हे असा बदल करू इच्छित आहेत की दो नवरा बायकोपैकी कुणीतरी अमेरिकेचा नागरिक पाहिजे किंवा कायम राहण्याची अनुमती असला त्या प्रकारचा व्हिसा असला माणूस पाहिजे, तरच त्याला बाय बर्थ त्याच्या मुलाला नागरिकत्व मिळेल.
हं. हं. हं.
अगेन्स्ट जर डॉलर मजबूत झाला तर त्याचा फायदा काय होतो, तर डॉलर मजबूत झाला तर आपली निर्यात स्वस्त होते, आपली निर्यात जास्त प्रमाणात व्हायला सुरू होते.
हो. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक श्री Shriram pawar सर आहेत. अ, Shriram pawar सरांची अनेक आंतरराष्ट्रीय विषयावरची पुस्तकं आहेत. अ, ते सकाळमध्ये त्यांनी अ, सातत्याने लिहिलेलं आहे. ते मुख्य संपादकच होते. अ, त्यांचे लिखाण त्यांनी आंतरराष्ट्रीय विषयाच्या अनुषंगाने काश्मीरसारखे प्रश्न असतील, अमेरिका असेल, पाकिस्तान असेल, इस्रायल असेल, सगळ्या विषयांवर त्यांनी लिहिलेलं आहे. आणि आत्ता आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्वात मोठा कोणता विषय असेल तर अ, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून ट्रम्प यांनी सूत्र हाती घेतलेली आहेत. तर सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की ट्रम्प यांनी सूत्र हाती घेतल्यामुळे भारताला फायदा काय होईल किंवा तोटा काय होईल?
ट्रम्प यांच्या कारकिर्दीचा फायदा तोटा हा जगाला वेगवेगळ्या संदर्भात होईल.
हं.
म्हणजे ते एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्याचा शंभर टक्के फायदा किंवा शंभर टक्के तोटा असेलच असं सांगता येत नाही, कारण ट्रम्प मुळात समजून घेतले पाहिजेत.
हं. हं.
तर ट्रम्प हे काही दीर्घकालीन धोरण घेणारा माणूस नाही आहे.
हं.
ते तात्पुरतं ज्याला ट्रान्झॅक्शनल अप्रोच म्हणतात तसा अप्रोच त्यांचा परराष्ट्र व्यवहाराकडे बघण्याचा आहे, आर्थिक व्यवहारांकडे पण बघण्याचा आहे.
हं. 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 हं.
आणि अमेरिकेचं जगातलं श्रेष्ठत्व काय आहे किंवा अमेरिका जगातली महासत्ता का म्हणतो आपण, तर जगाच्या व्यवहारामध्ये सर्वाधिक प्रभाव अमेरिका टाकते.
हं. हं. हं.
त्याची दोन कारणं. एक, अमेरिकेची आर्थिक ताकद प्रचंड आहे, आजही ती तो सर्वात आर्थिकदृष्ट्या सक्षम देश आहे.
हो. हं.
अमेरिकेचं डॉलर हे चलन हे जगाचं चलन आहे, जगाचा सगळा व्यवहार डॉलरमध्ये होतो आणि त्याचा आपोआप फायदा अमेरिकेला होत आलेला आहे.
हं.
आणि दुसरा भाग जिओपॉलिटिकल प्रभाव ज्याला म्हणतो, म्हणजे भूराजकीय प्रभाव, तर त्या संदर्भात अमेरिकेनं अनेक अशा गोष्टी मागच्या अनेक वर्षात केलेल्या आहेत की नाटोसारखी संघटना आहे किंवा वेगवेगळ्या देशांची त्यांची झालेले सामंजस्य काय आहे, तंत्रज्ञानामध्ये अमेरिका आजही जगातली लिडिंग पॉवर आहे.
हं.
तर या सगळ्याचा परिणाम म्हणून अमेरिकेचा जगावर प्रभाव आहे. आता असा प्रभाव तयार होण्याचं मुख्य कारण काय आहे, तर प्रसंगी अमेरिकेचा तात्पुरता तोटा झाला तरी चालेल, पण दीर्घकाळामध्ये अमेरिकेचं नेतृत्व टिकलं पाहिजे अशा प्रकारची एक भूमिका सातत्यानं म्हणजे खास करून दुसऱ्या महायुद्धानंतर आणि शीतयुद्ध संपल्यानंतर घेतली गेली आणि त्याचा परिणाम म्हणून अमेरिकेची ज्याला एका अर्थाने हेजिमनी म्हटली जाते तशा प्रकारचा प्रभाव जगावर आहे.
भारताच्या संदर्भात तुम्ही प्रश्न विचारला तर भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध अनेक चढ उतारातून गेलेले आहेत. म्हणजे अमेरिकेविषयीची साशंकता आपल्या भारतामध्ये दीर्घकाळ आहे, म्हणजे ती नेहरूंपासून होती आणि इंदिरा गांधींच्या काळात ती सर्वाधिक उंचीवर होती किंवा टिपेला होती. राजीव गांधींच्या काळापासून आपण थोडंसं अमेरिकेशी जुळवून घेणार किंवा जवळ येण्याचा काळ सुरू झाला. वाजपेयींच्या काळात तो आणखी विस्तारला. मनमोहन सिंगांच्या काळामध्ये जे जो अणुकरार झाला त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या दोन देशांमध्ये जवळीक तयार झाली.
हां.
आणि तो ते आत्ताचे ज्या प्रकारचे ज्याला आपण स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप असं दोन्ही देश म्हणतायत तर त्या पार्टनरशिपचा पाया हा डॉक्टर मनमोहन सिंगांनी घातला आहे.
अच्छा.
narendra modi सत्तेवर आल्यानंतर त्यांनी हे संबंध आणखी विस्तारण्याचा प्रयत्न केला, जमेल तेवढे विस्तारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये तंत्रज्ञानात्मक सहकार्य आहे, त्याच्यामध्ये आर्थिक सहकार्य आहे, त्याच्यामध्ये संरक्षणातलं सहकार्य आहे. अशा सगळ्या पातळ्यांवर अमेरिका आणि भारताचं सहकार्य वाढतंय. याचं एक मुख्य कारण काय आहे तर त्याचं एक मुख्य कारण चीन हा अमेरिकेला स्पर्धक वाटतो आणि काही प्रमाणात शत्रूसुद्धा वाटतो. तर पूर्वी जेव्हा सोव्हिएत संघ हा अमेरिकेला शत्रू आणि स्पर्धक वाटत होता तेव्हा अमेरिकेची असलेली धोरणं आणि चीन शत्रू किंवा स्पर्धक वाटायला लागल्यानंतरची धोरणं याच्यामध्ये मोठा फरक आहे. अमेरिका आता मोठ्या प्रमाणावर आशियाकडे लक्ष द्यायला लागली आणि आशियामध्ये चीनला रोखण्याचं सामर्थ्य हे किंवा चीनला रोखण्याचं सामर्थ्य असलेला पार्टनर म्हणून भारताकडं अमेरिका पाहते आहे. त्यामुळं अध्यक्ष कुणी झाला तर भारताचं हे स्थान काही पूर्णपणे बदलत नाही, कारण आशियामध्ये चीनला रोखायच्या कुठल्याही रचनेमध्ये भारत सोडून अशी काही रचना करता येणे शक्य नाही कुठल्याही जिओपॉलिटिकल इक्वेशनमध्ये. त्यामुळं भारताला महत्त्व आहे आणि ते महत्त्व लक्षात आल्यामुळंच अमेरिका भारताचे अनेक आग्रह म्हणजे रशिया युक्रेनच्या युद्धात आपण युक्रेनची बाजू घेत नाही तरी पण अमेरिका समजून घेते. रशियातून आपण मोठ्या प्रमाणावर स्वस्त तेल खरेदी करतो तरी पण अमेरिका समजून घेते. हे सगळं घडलं आहे. ट्रम्प आल्यानंतर होणारा बदल काय आहे तर ट्रम्प यांच्यासुद्धा चीनविषयक भूमिकेमध्ये भारताचा भारताचं सहकार्य ट्रम्पना लागणार आहे. पण ज्या प्रकारे ट्रम्प यांच्यापूर्वीचं बायडेन ॲडमिनिस्ट्रेशन बघत होतं, बायडेन काय करत होते तर चीनला रोखण्यासाठी वेगवेगळ्या देशांची आघाडी बनवत होते आणि लोकशाही विरुद्ध एकाधिकारशाही असं अशी मांडणी ते करत होते. ट्रम्प यांच्या दृष्टीनं हुकुमशाही आहे, एकाधिकारशाही आहे, आणखी कोण आहे याच्याशी काही फरक पडत नाही. त्यांच्या दृष्टीनं मला आत्ता फायद्याचं काय, अमेरिकेच्या आत्ताच्या फायद्याचं काय, त्यामुळे उद्या जर चीनकडून अमेरिकेला फायदा होणार असेल तर ते म्हणतील ठीक आहे, चीन स्पर्धक वगैरे आहे ते बाजूला ठेवू, आत्ता आपण एकत्र काय करायचं बघूया. तर या प्रकारचे ते ग्रस्त असल्यामुळं त्यांच्या समीकरणामध्ये बायडेन यांच्या समीकरणामध्ये जितकं महत्त्व भारताला होतं तितकं असेल याची शक्यता कमी. पण पण दुसऱ्या बाजूला अमेरिकेसोबत वेगवेगळ्या पातळ्यावर म्हणजे विशेषतः आर्थिक पातळीवर ज्या प्रकारचं सहकार्य सुरू आहे त्याच्यामध्ये अमेरिकेला भारताची गरज राहील.
सर हं, हं. ठीक आहे, ठीक.
संरक्षणाच्या पातळीवर ज्या प्रकारचं सहकार्य चालू आहे त्याच्यामध्ये पण भारताची गरज राहील. त्यामुळं काही प्लस काही मायनस अशा प्रकारचा हा हे असेल. एक मोठा जो परिणाम होईल तो भारतातून अमेरिकेत जाणारे, नोकरीला जाणारे जे लोक आहेत त्यांच्यावर परिणाम होईल. कारण अमेरिका ट्रम्प यांचं जाहीर केलेलं धोरण आहे की ते काही स्थलांतर स्थलांतर करणाऱ्यांच्या बाजूचे नाही आहेत.
अच्छा.
आणि आता त्यांनी एक जुना शंभर दीडशे वर्षापूर्वीचा कायदा बदलायचं ठरवलेलं आहे. त्यानुसार ज्यांची मुलं अमेरिकेत जन्मतात त्यांना नॅचरली अमेरिकेचं नागरिक नागरिकत्व मिळतं आहे. तो कायदा बदलणारी ऑर्डर त्यांनी अध्यक्ष झाल्या झाल्या काढली आहे.
अच्छा.
आता त्या ऑर्डरला चॅलेंज होईल, ते काँग्रेसमधून त्याला मान्यता घ्यावी लागेल वगैरे वगैरे काय. पण ट्रम्प यांनी जर ते प्रत्यक्षात निर्णय आणला तर तिथं राहणाऱ्या भारतीयांपुढे एक मोठी अडचण तयार होईल.
अच्छा. अच्छा. म्हणजे त्या कायद्यात काय म्हणजे आता समजा आप आपले भारतीय लोक तिकडे गेलेत, त्यांची जी मुलं आहेत ते काय परत इकडं <laughs> यायला त्याला संस्कार संस्कार सगळे तिथले झालेले असतात आणि मग त्यांच्यासमोर काय संकट येईल या.
किंवा हां हो यायची शक्य त्यांची इच्छा पण नसते. हां, त्यामुळं आत्तापर्यंत आम्ही अमेरिकेचा कायदा काय सांगतो, दीडशे वर्षापूर्वीचा कायदा आहे हा जवळजवळ.
हं, हं, हं,
तो असं सांगतो की अमेरिकेत असलेल्या कुणालाही, म्हणजे अमेरिकेचे नागरिक असल्या किंवा नसलेल्या पण कुणालाही मूल झालं तर जे ज्याचा जन्म अमेरिकेत झाला आहे त्याला अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल.
हं, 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 हं,
आता हे असा बदल करू इच्छित आहेत की दो नवरा बायकोपैकी कुणीतरी अमेरिकेचा नागरिक पाहिजे किंवा कायम राहण्याची अनुमती असला त्या प्रकारचा व्हिसा असला माणूस पाहिजे, तरच त्याला बाय बर्थ त्याच्या मुलाला नागरिकत्व मिळेल.
हं, हं, हं,
आता असं नसलेल्यांच्या मुलांचा मोठा प्रश्न तयार होईल, हा एक प्रश्न भाग. आणि दुसरा, भारत चीनसारख्या किंवा व्हिएतनामसारख्या देशातून अमेरिकेत जे लोक नशीब काढायला म्हणून जातात, तर ट्रम्प यांची भूमिकाच अशी आहे की आमच्या देशातल्या नोकऱ्या हे लोक घेत आहेत, त्यामुळं या गोष्टीला डिस्करेज करायचा ते प्रयत्न करतील, म्हणजे लिगल मार्गाने येणाऱ्यांना, आणि इलिगल मार्गाने जे आलेले आहेत त्यांना ते हाकलूनच काढणार आहेत.
हं. अच्छा. अच्छा. हं,
म्हणजे अशा सगळ्यांना हाकलून काढायचं असं त्यांनी जाहीर केलं आहे.
अच्छा. हं,
आणि एका भारतातल्या आघाडीच्या दैनिकानं मांडलेलं एस्टिमेट असं आहे की आत्ता अमेरिकेमध्ये साधारण साडेसात लाख लोक असे आहेत ज्याला डंकी म्हणतात, म्हणजे तो सिनेमावर आला होता शाहरुख खानचा, की गैरमार्गानं म्हणजे बेकायदा मार्गानं कॅनडा वगैरे अशा मेक्सिकोच्या सीमेवरून अमेरिकेत घुसायचं आणि एकदा आत घुसले की कुठल्या ना कुठल्या प्रकारचे जॉब मिळतो तिथं.
हं. हां. अच्छा. हां. हां. अच्छा. हां. हां. अच्छा.
हा कुठ कसली कामं, ड्रायव्हिंगचं काम कर, हॉटेलमध्ये काम कर.
अच्छा. म्हणजे त्यांना नागरिकत्व आहे की नाही त्या?
भारतात हा नागरिकत्व काहीच त्यांना नागरिकत्व नाही, कुठल्याही प्रकारचे पासपोर्ट नाही, काही नाही.
पासपोर्ट वगैरे, विसा वगैरे काहीच नाही?
हे पूर्णपणे बेकायदा घुसलेले लोक आहेत आणि असे काही कोटी लोक अमेरिकेत आहेत.
अरे बापरे! हां. बर.
भारतातनंच नव्हे, जगाच्या सगळ्या भागातून आलेले लोक आहेत आणि त्यांना काही ना काही ते खायला मिळतं आणि आपल्या त्या त्या देशातल्या पेक्षा त्यांचं जीवनमान चांगलं आहे.
हो. हं, हं, हं,
म्हणजे राहुल गांधींना काही लोक भेटले होते, ते जेव्हा अमेरिकेत होते, त्याचा व्हिडिओ त्यांनी प्रकाशित केला होता. त्यात हरियाणातनं गेलेला एक तरुण असं म्हणतो की मला हरियाणात खायलाच मिळणार नाही अशी परिस्थिती आहे, नोकरीच मिळत नाही आहे, मी इथं हे करून आलो, बेकायदा झालो आहे, पण इथं आल्यानंतर दोन अडीच लाख रुपये मला मिळतात, ड्रायव्हिंगची नोकरी करतो.
महिन्याला. हं.
माझं बरं चाललं आहे आणि मी कर्ज काढून, म्हणजे हे जाणं सोपं नाही आहे.
हं.
हे लोक खूप दिव्यातून जातात, अतिशय वाईट वातावरण, अतिशय वाईट अनुभव, लोक मध्ये लुटतात, त्या टोळ्या आहेत, माफिया आहेत, या सगळ्याला तोंड देत तिथं जावं लागतं आणि यातमध्ये पाच पन्नास लाख रुपये खर्च होतात.
अच्छा. हां. हं. हं. अच्छा. हं. बापरे!
त्यामुळे हे लोक कर्ज काढून, जमिनी विकून, घरे विकून जातात.
हं.
आता तिथं असे गेलेल्या लोकांना जर वेचून वेचून हाकलून काढलं तर एक तर भारतात त्यांनी सगळं विकून गेले आहेत किंवा जगाच्या कुठल्याही भागातून गेले असतील तिथं सगळं विकून गेले आहेत, त्यांना भारतात यावं लागेल आणि इतर नव्यानं काय करायचं असा प्रश्न तयार होईल.
हं. हं. हं.
तर हा एक मोठा प्रश्न. आणि दुसरी गोष्ट जगाच्या ह्याच्यामध्ये की भारतातले लोक जर उचलून त्यांनी परत पाठवले, एक नामुष्की आहे ना, तुमच्या देशातले लोक हे असे बेकायदा इथं आलेत आणि आम्ही त्यांना विमानात बसवून परत पाठवतोय, ही नामुष्की पण आहे.
हं. हो. हो. परत पाठवतोय.
त्या अर्थानं एक मोठा प्रश्न ट्रम्पच्या काळामध्ये तयार होण्याची शक्यता आहे.
हो. अ, सर, आपण अ, मागच्या काळामध्ये ज्यावेळी पहिल्या टर्ममध्ये अ, ट्रम्प अ, राष्ट्राध्यक्ष होते त्यावेळी ते दोन कार्यक्रम घेतले होते, तिकडं हावडी मोदी आणि इकडं नमस्ते ट्रम्प.
आणि इकडे नमस्ते ट्रम्प ट्रम्प
आणि हे जे काही चित्र आपल्या भारतामध्ये तयार केलेलं आहे, खरं खोटं अ, तुम्हीच सांगा त्याच्यावर, की ह्या दोघांची फार मैत्री आहे. मुळात ती मैत्री तेवढी खरोखर आहे का, आणि असेल तर त्याचा काय फायदा भारताला काय होईल?
नाही, या दोघांमधली मैत्री आहे असं आपल्याला सांगितलं गेलं, दोघं एकमेकाचा मित्र, माय फ्रेंड अशा प्रकारचा करतायत, हे सगळं खरं आहे.
हं. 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 हं.
आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात व्यक्तिगत संबंधांचा एक हे असतो, एक वाटा असतो.
हं. हं.
पण ट्रम्प यांच्यासारखा नेता व्यक्तिगत संबंध आहेत म्हणून काही भारताच्या बाजूनं झुकतं माप देईल ही शक्यता नाही.
हं. नाही.
ते हावडी मोदी, नमस्ते ट्रम्प वगैरे दोघांच्याही सोयीचे कार्यक्रम होते.
हो.
दोघंही एका अर्थानं शोमन आहेत, म्हणजे त्यांना ग्रँड गोष्टी करायला दोघांनाही आवडतात.
हो. हो.
त्यामुळं त्या अर्थानं त्याच्याकडं बघायला पाहिजे. दोघांच्याही अंतर्गत राजकारणामध्ये त्याचा दोघांनी फायदा घेतला तर तिथंपर्यंतच त्याचं महत्त्व आहे.
हो. हो. हो.
एकमेकाच्या देशांना फायदा म्हणाल तर प्रत्यक्षात काय मिळेल याच्यावरच अवलंबून असतं. आणि ट्रम्प यांची मागची कारकीर्द बघितली तर त्यांनी हार्ले डेव्हिडसनवरचा कर कमी करा.
हं. हं. हं.
हार्ले डेव्हिडसन गाड्या अशा भारतात किती खपत असतील, ज्या गाड्यांची किंमत पाच पन्नास लाखाच्या घरात असते, टू व्हीलर आहेत त्या, तर त्या अशा किती खपत असतील, तर त्याच्यावर भारताचा टॅक्स जास्त आहे म्हणून त्यांनी जाहीरपणे भारतावर टीका केली होती.
हां. हो. हो. हं. हं. अच्छा.
जनरली अशा टी अशा गोष्टी कुठल्याही देशाचा प्रमुख बोलायचं टाळतो.
हं. टाळतो.
ते दोघंच असताना एकमेकाशी कदाचित बोलत असतील पण जाहीरपणे बोलायचं टाळतो.
हां.
ते आम ट्रम्पने केलं होतं.
बरं.
त्यांनी भारताचा उल्लेख हा टेरिफ किंग असा पण केला होता.
हं. टेरिफ किंग.
हा म्हणजे सगळ्यात जास्त कर लादणारा देश आणि त्यामुळं भारताची निर्यात अमेरिकेला जास्त आहे आणि भारताकडून भारतात अमेरिकेची आयात कमी आहे, आपण व्यापारात सरप्लस आहोत.
अच्छा. हं. देश. हं. हो. हं.
तर हे त्यांना खुपतं आहे.
अच्छा.
त्यांना असं वाटतं की अमेरिकेतून आयात जास्त झाली पाहिजे आणि भारतातून अमेरिकेतली आयात कमी झाली पाहिजे.
हां.
आता हे काय असेल तर ते स्वाभाविकपणे भारतातल्या मालावर जास्त कर लादू शकतील.
अच्छा. अच्छा.
त्यांनी चीन, मेक्सिकोवर आधीच डिक्लेअर केलं आहे पंचवीस तीस टक्के कर लादायचा.
हं.
ते भारताला पण जास्त आयात शुल्क असलेला देश म्हणतायत, त्यामुळे भारतीय मालावर कर लादायचा प्रयत्न करतील. हे झालं तर काय होईल, तर भारतात तयार होणारी उत्पादनं ही अमेरिकेत महाग होतील.
बरोबर. बरोबर.
स्वाभाविकपणे त्याचा खप कमी होईल, म्हणजे निर्यात आपली कमी होईल, त्याच्यावर अवलंबून असलेल्या उद्योगांचा नफा कमी होईल, त्याच्यात काम करणाऱ्या लोकांच्या नोकऱ्यांचा परिणाम तयार होईल.
हो. हो. हं.
तर ह्या सगळा एक सायकल आहे आणि त्याचा निगेटिव्ह परिणाम व्हायला लागेल.
हं.
त्याच अगेन्स्ट जर डॉलर मजबूत झाला तर त्याचा फायदा काय होतो, तर डॉलर मजबूत झाला तर आपली निर्यात स्वस्त होते, आपली निर्यात जास्त प्रमाणात व्हायला सुरू होते.
हो.
तर असे याचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही पण परिणाम आहेत, पण ते त्यांचे व्यापाराविषयीची जी भूमिका आहे ती निश्चितपणे भारताला त्रासदायक ठरण्याची शक्यता जास्त आहे.
हं. बरोबर. अ, सर, अमेरिकेचा पारंपरिक शत्रू अ, म्हणजे आशिया खंडात राहिलेले आहेत, म्हणजे पूर्वी रशिया होता, आता चीन मोठा स्पर्धक आहे त्यांचा.
चीन.
आणि मग ह्या आशिया खंडातील अ, खंडाकडे बघण्याचा अमेरिकेचा दृष्टीमध्ये दृष्टिकोनामध्ये भारताचं काय स्थान असेल, त्याचा काय फायदा तोटा?
नाही, आशियातलं कुठलंही जिओपॉलिटिकल समीकरण ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये भारताला त्यांना जमेला धरावं लागेल.
हं.
ट्रम्प यांचा जो सगळा व्यवहार आहे तो द्विपक्षीय संबंधांवर आधारलेला आहे, त्यामुळे ते खूप जोरात चीनविषयी बोलतील, नंतर चीनच्या अध्यक्षांबरोबर मिटिंग करतील आणि मग कुठल्या तरी टप्प्यावर निगोशिएशन करतील, या प्रकारच्या ते गोष्टी करतील.
हं. हं.
आणि ते करत असताना आपल्या देशातल्या अर्थव्यवस्थेचा ते प्राधान्यानं विचार करतील.
हं.
अमेरिका फर्स्ट धोरण असं ज्याला ते म्हणतात, त्याचा म्हणजे माझ्या देशात नोकऱ्या जास्त कशा निर्माण होतील अशा प्रकारचा ते विचार करतील. केवळ तेवढ्यानं अर्थव्यवस्था चालत नाही, त्याला अनेक गोष्टी असतात. या गोष्टी हे ऐकायला बरं वाटतं की माझ्या देशात नोकऱ्या जास्त तयार होतील यासाठी केलं, पण त्याचे निगेटिव्ह परिणाम पण होत असतात आणि ते एकूण अर्थव्यवस्थेवर इन्फ्लेशन वाढतं, महागाई वाढते आणि मग पुन्हा तुम्हाला जास्त किमतीच्या वस्तू घ्याव्या लागतात, त्याचा एक निगेटिव्ह परिणाम होत असतो.
हं. हं.
हे गुंतागुंतीचा इंटरप्ले आहे इकॉनॉमिक्समधला. तर ट्रम्प हे काही इतक्या गुंतागुंतीत पडत नाही, ते सोपी उत्तर शोधतात की मी टॅक्स लादला, माझ्याकडं नोकऱ्या वाढल्या का नाही, अशा प्रकारचा मांडणी करायचा ते प्रयत्न करत असतात.
हं.
त्यामुळे त्या अर्थानं थेट भारताला ते व्यापार चौकटीत किती घेतील माहीत नाही, पण जिओपॉलिटिकल चौकट आहे तिथं मात्र भारताला त्यांना घ्यावंच लागेल.
हं.
याचं कारण इंडो पॅसिफिक जे क्षेत्र आहे जिथं खऱ्या अर्थानं
हं.
वर्चस्व अमेरिकेचं किंवा अमेरिका ज्याचा पुरस्कार करते ती ऑर्डर महत्त्वाची राहणार का चीनचा आक्रमक विस्तारवाद आहे त्याला बळ मिळणार, असा जिथं प्रश्न आहे तिथं या परिसरामध्ये क्वाड नावाचं जे काही अमेरिकेनं साकारलेलं आहे, ज्याच्यामध्ये भारत आहे, जपान आहे आणि ऑस्ट्रेलिया आहे आणि अमेरिका आहे, आणि या क्वाडचा एकत्रीकरण हे व्यापारी आहे, कल्चरल आदानप्रदानाचं आहे, तसंच न कळत का असेना त्याला चीनला शह देण्याचं एक परिमाण आहे आणि ते चीनला शह देण्याचं जे परिमाण आहे ते ट्रम्पला ट्रम्प सोडू शकत नाहीत.
हो.
त्यामुळं त्या अर्थानं भारत त्या समीकरणामध्ये निश्चितपणे असेल, पण ते बायडन असताना जितक्या महत्त्वाच्या स्तरावर होता तितक्या महत्त्वाच्या स्तरावर संपूर्ण क्वाड पण नसेल आणि भारत पण नसेल असं मला वाटतं.
धन्यवाद सर. अ, तुम्ही ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यामुळे भारताला फायदा होईल न होईल, त्यांचा स्वभाव, त्यांची कार्यपद्धत, त्यांचा दृष्टिकोन याविषयी अ, माहिती दिली. तुमचे आभार.
Thank you.